श्री हरितालिकेची कहाणी एके दिवशी ईश्वर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती पार्वतीनं शंकरांना विचारलं महाराज सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं श्रम थोडं आणि फळ पुष्कळ असं एखाद व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा तेव्हा शंकर म्हणाले जसा नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ देवात विष्णू श्रेष्ठ नद्यात गंगा श्रेष्ठ त्याप्रमाणे हरितालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे ते तुला सांगतो तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस हे व्रत भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला करावं तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस चौसष्ट वर्ष तर झाडाची पिकलेली पानं खाऊन होतीस तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना अशी कन्या कोणास द्यावी अशी चिंता वाटली इतक्यात नारद मुनी आले त्यांनी पूजा केली व येण्याचं कारण विचारलं तेव्हा नारद म्हणाले तुझी कन्या उपवर झाली आहे ती विष्णूला द्यावी त्यांनीच मला तुझकडे मागणी करण्यास आहे हिमालयाला खूप आनंद झाला नारद गेल्यानंतर तुझ्या वडिलांनी ती गोष्ट तुला सांगितली आणि तू रागावलीस महादेवा वाचून दुसरा पती करायचा नाही हा तुझा निश्चय तू तु सखीला सांगितलास दोघी आरण्यात आलात नदीकाठी गुहेत जाऊन तू उपास केलास तिथं पार्वतीसह माझ लिंग स्थापन केलंस त्याची मनोभावे पूजा केलीस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा तो दिवस होता रात्री जागरण केलंस त्या पुण्यानं इथलं माझं आसन हल्लं नंतर मी तिथं आलो तुला दर्शन दिलं वर मागण्यास सांगितलं तू तुम म्हणालीस तुम्ही माझे पती व्हावं एवढी इच्छा आहे नंतर ती गोष्ट मी मान्य केली दुसऱ्या दिवशी ती व्रत पूजा तू विसर्जन केलीस वडिलांना तू सर्व हकीकत सांगितलीस तेव्हा काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केलं अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली या हरितालिका व्रताचा विधी असा आहे ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं केळीचे खांब फुले माळा वगैरे लावून ते स्थळ सु, सुशोभित करावं रांगोळी घालून पार्वतीसह महादेवांचं लिंग स्थापन करावं षोडोपचारे त्याची पूजा करून मनोभावे प्रार्थना करावी नंतर ही कहाणी करावी व रात्री जागरण करावं या व्रतान प्राणी पापापासून मुक्त होतो सात जन्माच पातक नाहीस होत राज्य मिळतं स्त्रियांच सौभाग्य वाढत या दिवशी स्त्रिया काही खात नाहीत कहाणी केल्यानंतर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावं दुसरे दिवशी उत्तर पूजा करून व्रताचं विसर्जन करावं ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवा ब्राह्मणाचे द्वारी गायीचे गोठी पिंपळाच्या पारी सुफळ संपूर्ण